गेल्या 37 दिवसापासून जिल्ह्यातील सर्व जनता निकालाची वाट पाहत आहे, कारण त्यांनी जी काही मेहनत घेतली, त्यांनी जे कष्ट केले, त्या कष्टासाठी त्यांची वाट पाहणे हे साहजिक आहे. ही उत्सुकता असणं साहजिक आहे, पण ही उत्सुकता जी आहे त्या उत्सुकतेवरच किंवा त्यांच्या ज्या कामावर आपण निवडून येणार आहोत. स्वतःचं समाधान करून घेण्यासाठी आहे असं मला वाटते, कारण जे काही महाविकास आघाडीच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी जी काही मेहनत घेतली विजय आपल्या विजयासाठी, मग सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत ती मेहनत ही त्यांची वाया जाणार नाही. विजय हा निश्चित आपला होईल. त्यामुळे पोस्टर असो, बॅनर असो, घोडे असो, रथ असो, काही असो, विजय हा आपलाच आहे.